पुण्यातील एका जमीन व्यवहार प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावर गंभीर आरोप झाल्याने मागील काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. विरोधकांनी पार्थ पवार यांच्या कंपनीने तब्बल अठराशे कोटींचा जमीन गैरव्यवहार केल्याचा आरोप केला आहे. मात्र या व्यवहारात एक रुपयाचीही आर्थिक देवाणघेवाण झालेली नाही असा दावा खुद्द अजित पवार यांनी केला आहे. तर संबंधित जमिनीबाबत झालेला व्यवहार रद्द करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. या प्रकरणात आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. आज दमानिया पुण्यातील मुंढवा येथील वादग्रस्त जमिनीची पाहणी करण्यासाठी पोहोचल्या होत्या, परंतु त्यांना त्या ठिकाणी दाखल होण्यापासून रोखण्यात आले. यानंतर संतप्त झालेल्या दमानिया यांनी थेट अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तर तसेच उद्या पत्रकार परिषद घेत मोठा गौप्यस्फोट करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. अंजली दमानिया म्हणाले की मी माहिती घ्यायला जागेवर आले, परवानगी नसेल तर आत सोडता येणार नसल्याचं बॉटॅनिकल सर्वेचे अधिकारी बोलले. ते उद्धट आहेत, आम्हाला दोन जणांना जाऊ द्या, पाहणी करू द्या, ही परवानगी त्यांनी नाकारली. कोणाचे फोन आल्यावर त्यांनी नकार दिला हे माहीत नाही. मी सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून पत्रकार परिषद घेईल. मुठे समितीचा अहवाल आज येणार आहे. कोणताही अहवाल आला की समिती असं म्हणू शकत नाही की हे कायदेशीर झाले आहे. बॉटॅनिकल गार्डनला जागा लीजवर दिली होती, दोन हजार अठ्ठावीसपर्यंत देण्यात आली होती. रिसर्चसाठी जमीन दिली होती. सोळा जूनला इथे काही माणसांनी आत जाऊन तमाशे केले. ती कोण होती याची माहिती घ्यायची होती, मात्र त्यांनी मला परवानगी नाकारली होती. अधिकारी अतिशय उद्धट आहेत, लोक कशासाठी लढतात जे त्यांना माहीत नाही असे म्हणत त्यांनी संताप व्यक्त केला.
एक तर अजित पवार याला रद्द करणारे कोण? उपमुख्यमंत्री पद हे अनकॉन्स्टिट्युशनल पद आहे, हे पदच अस्तित्वात नाही. दुसरं, ते फायनान्स मिनिस्टर आहे. फायनान्स मिनिस्टरचा रुल्स ऑफ बिझनेस प्रमाणे ते इतर कुठल्याही गोष्टीत पडू शकत नाही. तिसरी गोष्ट, व्यवहार जो रद्द करायचा आहे तो त्याच्या कायद्याने होतो. पाच कायदे सेल डीड रद्द करण्याची परवानगी देतात आणि त्याच्या सेक्शन्स प्रमाणे सेक्शन सोळा ऑफ स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट प्रमाणे जर दोन व्यक्तींनी फ्रॉड केला असेल तर त्यांना व्यवहार रद्द करण्याचा कुठलाही अधिकार नाही. आता आत्ताच्या घटकेला सुरुवातीला सांगितलं गेलं की एकवीस कोटी देऊन हा व्यवहार रद्द होणार. मग बावनकुळे म्हणतायत की आम्हाला पैसे नको, आम्हाला तो व्यवहार रद्द करून हवा. त्याच्या पुढे म्हणतात की नाही, एकवीस नाही बेचाळीस कोटी घेऊन हा व्यवहार रद्द होणार. पण लीगली हा व्यवहार ना अजित पवार रद्द करू शकतात, ना फडणवीस रद्द रद्द करू शकतात, ना नरेंद्र modi रद्द करू शकतात. कोणाकडेही ते अधिकार नाही सिव्हिल कोर्टनी, कारण याच्यात फ्रॉड झालंय आणि हे जर फ्रॉड झालं असेल तर सिव्हिल कोर्टनी सिव्हिल आणि क्रिमिनल लायबिलिटी जोपर्यंत तपासत नाहीत तोपर्यंत हा व्यवहार कोणीही रद्द करू शकत नाही. जर सरकारने केला तर त्याला मी चॅलेंज करणारं पिटिशन हायकोर्टात टाकणार.
कुठच्याही माणसाला ज्याला जनाची नाही मनाची लाज असेल असा माणूस तात्काळ राजीनामा देतो. अजित पवारांनी सिंचन घोटाळ्यात जेव्हा मीच आरोप केले होते तेव्हा मी आणि विजय पांढरेंनी तो विषय लावून धरला होता. तेव्हा अजित पवारांनी संध्याकाळी पाच वाजता एकदा अचानकपणे राजीनामा दिला की या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी. आणि आता तेच व्यक्ती उपमुख्यमंत्री आहेत, पुण्याचे पालकमंत्री आहेत आणि असं असताना पुण्याच्या अधिकाऱ्यांमध्ये आता ही जी समिती काढली आहे त्या सहा पैकी पाच सदस्य पुण्याचे आहेत. काही याच्या या समितीकडनं आपण महाराष्ट्र अपेक्षा तरी ठेवू शकेल का की याच्यातनं निष्पक्ष असा चौकशी होईल? खरं अजित पवारांचा राजीनामा घेणं हे त्यांना जर मनाची लाज असेल तर त्यांनी तात्काळ दिला पाहिजे.